नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. नाशिकसाठी I T park हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. पुणे, बंगलोर, हैदराबाद आदी मोठ्या शहरांमध्ये I T park किंवा I T कंपन्या मोठ्या संख्येनं आहेत. यामुळे नाशिकच्या विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी या मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं. नाशिक शहर हे देशातील प्रमुख चौदा शहरांपैकी एक आहे. नाशिकला सर्व दळणवळण सुविधा, विमान वाहतूक, रेल्वे आणि चांगलं वातावरण या सगळ्या बाबी असूनही नाशिकला इतर उद्योग येऊ शकतात तर I T park का येऊ शकत नाही असा प्रश्न नाशिककरांना आहे. यामुळे नाशिकला I T park व्हावं अशी वर्षानुवर्षाची मागणी आहे आणि वीस पंचवीस वर्षापासून यासाठी पाठपुरावा सुरू आहे, अनेकांकडून चर्चा सुरू आहे, अनेक उद्योजकही यासाठी प्रयत्न करतात, परंतु नाशिकच्या नशिबात I T park येण्याचं चिन्ह दिसत नाही. आता नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी I T पार्कच्या विषयामध्ये लक्ष घातलं आहे. राजाभाऊ वाजे I T पार्कसाठी प्रयत्न करणार आहेत. आतापर्यंत निवडणूक जुमल्यांसाठी I T park हा विषय हाताळण्यात आला. आता आपण गंभीरपणे I T park मार्गी लावणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यासाठी औचित्य साधलं आहे ते म्हणजे राज्यसभेच्या राष्ट्रपती नियुक्त खासदार श्रीमती सुधा मूर्ती यांची राजाभाऊ यांनी भेट घेतली आणि त्या भेटीनंतर त्यांनी माध्यमांना दिलेली प्रेस नोट आणि ट्विटर या सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. राजाभाऊ वाजे यांनी I T पार्कमध्ये लक्ष घालून हा प्रकल्प मार्गी लावण्यापूर्वी आपण नाशिकमधल्या I T पार्कचा इतिहास समजून घेणं महत्त्वाचं आहे. या I T पार्कचा इतिहास समजल्याशिवाय आपल्याला वर्तमान कळणार नाही आणि वर्तमान कळाल्याशिवाय आपलं भविष्य घडणार नाही. यामुळे आपण I T पार्कचा विचार केला तर गेल्या वीस वर्षापासून या विषयावर नाशिककरांमध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून चर्चा सुरू आहेत, परंतु प्रत्यक्षात त्याला यश येत नाही. नाशिक जवळील अंबड एम I D C मध्ये दोन हजार नऊ मध्ये खाजगी विकासकांच्या माध्यमातून I T park उभारण्यात आलं होतं. पुणे येथील व्हॅस्कॉन इंजिनिअरिंग आणि नाशिकचे संकलेचा या दोन ग्रुपनी त्या I T पार्कची संयुक्तपणे उभारणी केली होती. तेथे अठ्ठावीस गाळ्यांची बांधणी करण्यात आली होती आणि ते गाळे पण I T कंपन्यांना भाडेतत्वावर देण्यात येणार होते. मात्र तेथील एका प्लॉटवरती Information Technology Park of India या केंद्र सरकारच्या संस्थेनं गाळा भाड्याने घेऊन तेथे कार्यालय सुरू केलं. उर्वरित सत्तावीस गाळ्यांमध्ये पाच सहा वर्षांमध्ये एकही I T company येऊ शकली नाही.
यामुळे या विकासकांनी दोन हजार पंधरा मध्ये डिनोटिफिकेशन करण्याचा प्रस्ताव पाठवला. त्यांचंही बरोबर होतं. पाच सहा वर्ष त्यांनी हे गाळे बांधून ठेवले होते, परंतु त्यांना कोणी कंपनी तेथे कार्यालय सुरू करण्यास उत्सुक नव्हती. त्यांनी केलेल्या गुंतवणुकीचा परतावा मिळत नव्हता. त्यामुळे किमान येथे दुसऱ्या कंपन्या सुरू करण्याची परवानगी मिळण्यासाठी या I T पार्कचे डिनोटिफिकेशन होणं गरजेचं होतं. ते झालं आणि नाशिकचा I T park हा विषय गुंडाळण्यात आला. पुढे दोन हजार एकवीस मध्ये नाशिक महापालिकेने आडगाव शिवारामध्ये तीनशे साडेतीनशे एकर क्षेत्रावरती I T park उभारण्याच्या ठरावाला मंजुरी दिली. नाशिकचे तत्कालीन महापौर सतीश कुलकर्णी यांच्या कल्पनेतून हा I T park उभारला जाणार होता. दोन हजार बावीस मध्ये त्यासाठी नाशिकमध्ये I T परिषद झाली. या I T परिषदेमध्ये विप्रो, टी सी एस आणि इन्फोसिस यांच्यासारख्या पंधरा प्रमुख कंपन्यांच्या प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. मात्र त्यानंतर नाशिक महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाली आणि I T park हा विषय मागं पडला. जून जुलैमध्ये राज्यात सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडीच्या ऐवजी महायुतीचं सरकार आलं. महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये उद्योगमंत्री असलेले उदय सामंत यांनी नाशिक दौऱ्यावर आले असता दिंडोरीतील अक्राळे एम I D C मध्ये I T पार्कसाठी जागा आरक्षित करण्यात येईल अशी घोषणा केली. त्यावेळेचे शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांनी तो I T प्रकल्प आपल्या मतदारसंघात असावा यासाठी अक्राळे याच्या ऐवजी नाशिक तालुक्यातील राजूर बहुले येथे या एम I D C मध्ये I T पार्कसाठी जागा आरक्षित करण्यासाठी पाठपुरावा केला. उद्योग मंत्रालयाने राजूर बहुलेच्या एम I D सीत शंभर एकर जागेवर I T पार्कला मंजुरी दिली आणि पहिल्या टप्प्यात पन्नास एकर जागेवरती I T park उभारण्याची अधिसूचना जारी केली. म्हणजे ना केवळ I T पार्कची जागा ठरवण्यातच तीन वर्ष गेलेले आहे. आधी Adgaon M I D C, Akrale आणि राजूर बहुला या जागा ठरवण्याच्या नादातच त्या सरकारची म्हणजे त्या मागच्या विधानसभेची मुदत संपली, निवडणुका लागल्या आणि विधानसभा निवडणुकी काळात नाशिकला प्रचारासाठी आलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीचं राज्यात सरकार आल्यानंतर नाशिकला I T park उभारला जाईल असं आश्वासन दिलं. विधानसभेत नाशिककरांनी महायुतीच्या पारड्यामध्ये भरभरून मतांचं दान टाकलं आणि राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आलं. मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे नाशिक येथील आमदार सीमाताई हिरे यांनी नाशिकमध्ये I T park व्हावं याची सरकारला आठवण करून दिली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही उत्तर देताना नाशिकला I T park उभारलं जाईल असं आश्वासन दिलं.
म्हणजे नाशिकच्या I T पार्कचा प्रवासाचा हा इतिहास आपण बघत असतानाच नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी केंद्रीय I T मंत्री यांच्याकडे या प्रकरणी पाठपुरावा सुरू असल्याचं जाहीर करतानाच आपण याबाबत खासदार श्रीमती सुधा मूर्ती यांची भेट घेतलेली आहे आणि सुधा मूर्ती यांच्याशी चर्चा करताना त्यांनी I T पार्कसाठी पायाभूत सुविधा, दळणवळण सुविधा, स्किल्ड मॅनपॉवर यांच्याबरोबर राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची असल्याचं सांगितलं आहे. नाशिकला दळणवळणाच्या सुविधा आहे, पायाभूत सुविधा आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे. राहतो प्रश्न राजकीय इच्छाशक्तीचा. परंतु ही राजकीय इच्छाशक्ती म्हणजे नाशिकच्या लोकप्रतिनिधींची नाही, तर राज्यात ज्यांचं सरकार असतं त्या सत्ताधाऱ्यांच्या राजकीय इच्छाशक्तीचं आहे, हे इथं लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. राज्यात नाशिकमध्ये दोन हजार नऊ मध्ये I T पार्कची उभारणी केल्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये एकाही गाळ्यामध्ये एकही I T company येऊ शकली नाही. याचं कारण प्रमुख असं आहे की नाशिकमधल्या I T गाळ्यांचं भाडं हे पुणे आणि नवी मुंबई येथील I T पार्कमधील गाळ्यांपेक्षा अधिक होतं. एखाद्या कंपनीला नाशिकला I T park टाकायचं असेल तर पुणे आणि नवी मुंबई सोडून ती नाशिकला का येईल, कारण इथं जागा महाग आहे, हा प्रमुख विषय होता. आणि हे भाडं एम I D सीनं म्हणजे उद्योग मंत्रालयानं ठरवलं होतं. म्हणजे तत्कालीन सत्ताधाऱ्यांनाच नाशिकमध्ये I T park व्हावं ही इच्छा नव्हती, त्यामुळे त्यांनी नाशिकच्या I T पार्कच्या गाळ्यांचं भाडं वाढवलेलं होतं, असा याचा साधा सरळ अर्थ आहे. म्हणजे राज्यातील सत्ताधाऱ्यांची किंवा केंद्रातील सत्ताधाऱ्यांची इच्छा होत नाही की नाशिकला I T park व्हावं, तोपर्यंत नाशिकला I T park होणं शक्य नाही, हे राजाभाऊ वाजे यांनी समजून घेण्याची गरज आहे. यासाठी राजाभाऊ वाजे यांनी नाशिकच्या पातळीवर किंवा यापूर्वी प्रयत्न केलेल्याला दूषण देऊन स्वतः किती प्रयत्न केले तरी त्याला यश येऊ शकणार नाही. त्याला यश या मिळवायचं असेल तर केंद्रातील नेतृत्व किंवा राज्यातील नेतृत्व यांना हे पटवून देण्याची गरज आहे की नाशिकला I T park होणं हे राज्याच्या विकासासाठी किती महत्त्वाचं आहे. नाशिकला I T park होणं हा केवळ नाशिकच्या विकासाचा प्रश्न नाही तर राज्याच्या विकासाचा प्रश्न आहे, अशी भूमिका घेऊन नाशिकच्या लोकप्रतिनिधींनी पक्षभेद विसरून एकत्र येऊन राज्य सरकारवरती त्यांनी दबाव टाकला किंवा सत्ताधाऱ्यांना त्यांनी जाणीव करून दिली की नाशिकचे लोकप्रतिनिधी नाशिकच्या I T पार्कसाठी एकवटलेले आहेत, तर त्यानंतरच नाशिकचा I T पार्कचा मार्ग मोकळा होऊ शकतो. त्यामुळं केवळ एकट्या राजाभाऊ वाजे यांनी प्रयत्न करून उपयोग नाही, त्यासाठी या प्रकल्पाशी संबंधित नाशिक शहरातील चार आमदार आणि एक खासदार या सर्वांनी मिळून या I T पार्कसाठी पाठपुरावा करण्याची गरज आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.